मेळघाट हे क्षेत्र आदिवासी बहुल क्षेत्र आहे. मेळघाट क्षेत्राच्या धारणी आणि चिखलदरा या दोन्ही तालुक्यांमध्ये अधिक प्रमाणामध्ये आदिवासी समाजातील नागरिक वास्तव्य करतात. धारणी तहसील कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या आदिवासी समाजातील बहुतांश शेतकऱ्यांच्या सातबारावर त्यांच्या आडनावाची नोंदणी केलेली नव्हती. ही बाब धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी जिल्ह्यामध्ये महसूल व वन विभागामार्फत 31 मार्चपर्यंत महाराजस्व अभियान राबविण्यात असल्याचे औचित्य साधून धारणीतील आदिवासी शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यामध्ये आडनाव दुरुस्ती करण्याकरिता विशेष मोहीम राबवून सातबारामध्ये दुरुस्ती करून घेतली आहे. धारणी तालुक्यातील आदिवासी शेतकऱ्यांच्या सातबारामध्ये बहुतांश ठिकाणी नावाची आडनावाची नोंद नसल्याचे प्रशासनाच्या निदर्शनास आले होते. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या सातबारामध्ये नावाची आडनावाची नोंद नसल्यास ती समाविष्ट करण्यासाठी सर्व गावांमध्ये तलाठी आणि मंडळ अधिकारी यांचेमार्फत अभियानांतर्गत विशेष शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. ज्या नागरिकांच्या सातबारामध्ये आडनावाची नोंद नाही किंवा आडनावाच्या जागी कोरकू अशी नोंद आहे, अशा व्यक्तीने तलाठी किंवा तहसील कार्यालय धारणी येथे संपर्क करून आपल्या सातबारावरील नाव दुरुस्त करून घ्यावे, असे आवाहन धारणी तालुक्याचे तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी केले आहे. सोबतच सातबारा दुरुस्ती अभियान भविष्यात सुद्धा धारणी तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये सुरू राहणार असल्याबाबतची माहिती तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी दिली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.